लातूर नंतर जिल्ह्यातील सर्वाधिक चर्चेत राहिलेला मतदारसंघ म्हणजे निलंगा. एकोणीसशे बासष्ट पासून या मतदारसंघावर निलंगेकर कुटुंबाचं वर्चस्व राहिलंय. एकोणीसशे पंच्याण्णवचा अपवाद वगळता हे वर्चस्व कायम आहे. घराण्यात फूट पडल्यामुळे निलंगेकर विरुद्ध निलंगेकर अशीच लढाई तीन निवडणुकांमध्ये पाहायला मिळाली. डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्यानंतर संभाजी पाटील निलंगेकर यांची मतदारसंघावर चांगलीच पकड आहे. पण यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मात्र पूर्णपणे विरोधी वातावरण पाहायला मिळालं. लोकसभेत काँग्रेसला अधिक मताधिक्य मिळाल्यानं संभाजी पाटील निलंगेकर चांगलेच अडचणीत आलेले दिसत आहेत. सत्तेत महत्वाच्या पदांवर राहून देखील मतदारसंघातील प्रश्नांना तडीस नेण्यात संभाजी पाटलांना काही यश आलेलं दिसत नाहीये. निलंग्यात असणारी बेरोजगारीची भीषणता, शिक्षण संस्थांची कमतरता, औद्योगिक प्रकल्पांचा अभाव आणि कायमचा भेडसावणारा पाणी प्रश्न या सगळ्यांमुळेच संभाजी पाटील निलंगेकर यांच्या विरोधात मतदारसंघात वातावरण असल्याचं चित्र आहे. त्यामुळेच लातूर तर हातून गेला, पण यंदा निलंगाही भाजपच्या हातून जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. संभाजी पाटील निलंगेकरांना या मतदारसंघात टक्कर देण्यासाठी काँग्रेसमधून अनेक इच्छुक उमेदवार असले तरी निलंग्यात निलंगेकर घराण्यातील व्यक्तीच संभाजी निलंगेकर यांना पाडू शकते अशी जोरदार चर्चा सुरू आहे. काँग्रेस पक्षानं ही संभाजी पाटलांचे काका अशोकराव पाटील निलंगेकर यांना पुन्हा तयारीला लागण्याचे आदेश दिलेत. अशोकराव पाटील निलंगेकर यांनी जिल्हा परिषद अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभापती, जिल्हा बँकेचे चेअरमन अशी अनेक पदं भूषवली आहेत. शिवाजीराव पाटलांनंतर त्यांचा वारसा सक्षमपणे चालवण्याचं काम अशोक पाटलांनीच केलंय. ग्रामीण भागात नेतृत्व तयार करण्यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केले. अशोक मित्र मंडळाच्या माध्यमातून तरुणांच्या हाताला रोजगार दिला. सामाजिक प्रश्नांची जाण असलेला नेता अशी त्यांची ओळख आहे. मतदारसंघात त्यांचा मोठा जनसंपर्क देखील आहे. जनतेचे अनेक प्रश्न मार्गी लावण्यात अशोक पाटील निलंगेकरांचा वाटा कायमच राहिलाय. संभाजी पाटलांविरुद्ध त्यांनी दोन वेळा निवडणूक लढवली, पण त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. मात्र यंदा लोकसभेत मतदारांनी काँग्रेसला दिलेली साथ पाहता यंदा अशोक पाटलांच्या मागे जनता उभी राहील यात शंका नाही. निलंगा मतदारसंघात लिंगायत, मुस्लिम, दलित समाजाची संख्या लक्षणीय असली तरी निलंग्यानं नेहमीच मराठा उमेदवाराला आमदार केलंय. त्यामुळं यंदा पुन्हा निलंगेकरांच्या हाती मतदारसंघाचं नेतृत्व जाणार. संभाजी पाटील विरुद्ध अशोक पाटील असा अत्यंत अटीतटीचा आणि रंजक सामना निलंग्यात पाहायला मिळू शकतो.